सर्व शिवसैनिक माता भगिनी आणि बांधवांनो खर तर या शिबिराचं नाव आहे चला जिंकू या। याचा अर्थ काय आपण काय जिंकलेलो नाही का याच्या आधी आपल्याला काय जिंकण्याची सवय नाही का तर मला असं वाटतं आपल्याला जिंकण्याची सवय आहे पण येणाऱ्या निवडणुकीत आपल्यातून गेलेले गद्दार यांना गाडून निवडून येणं जिंकणं हे सगळ्यात महत्वाचं आहे शिवसेना तर जिंकत आली शिवसेना जिंकणार या शिवसेनेला हरवणारा अजून पैदा व्हायचा या महाराष्ट्रात काही देशात किती मोदी लटकले शहा लटकलेन फडणवीस सारखे लटकले तरी काही होऊ शकत नाही पण तो हे जिंकायचं आपल्याला मला विषय दिला केंद्र आणि राज्याचे अपयश मला वाटतं केंद्राचे अपयश आणि राज्याचे अपयश स्पर्धा लावली तर दोघांची स्पर्धा लागेल एवढं अपयश यांच्या नावावर सहज मागच्या काळामध्ये मा आपले पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी एक शब्द कुठेतरी कोणत्या तरी सभेत बोलले होते सत्यशोधन योजनांचं सत्यशोधन तो मी सहज सत्यशोधन करायला लागलो वेगवेगळ्या योजना केंद्राच्या करायला गेलो तर सातशे अठ्ठेचाळीस योजना केंद्राने जाहीर केल्या सातशे अठ्ठेचाळीस राऊत साहेब आणि या सगळ्या सातशे अठ्ठेचाळीस योजनाचा पाड वाचायला गेला तर याच्यातली एकही योजना यशस्वी नाही फक्त कागदावर असणाऱ्या अनेक योजना आहेत मग अनेक मग उज्वला असेल मातृवंदना असेल आरोग्याची असेल आणि इकडं केंद्राचा असं असताना राज्याचा तर बडे मिया तो बडे मिया छोटे मिया सुभान हल्ला त्यांचंही तसंच रोज घोषणा काल आमच्या संभाजीनगरात मुख्यमंत्री आले होते कार्यक्रम होण्यापेक्षा चार ठिकाणी काळे झेंडे दाखवले चार ठिकाणी काळे झेंडे दाखवले मला असं वाटतं राज्याचा मुख्यमंत्री याला एखाद्या ठिकाणी जावं लागतं आणि चार चार ठिकाणी काळ्या झेंड्याला सामोरं जावं लागतं हेच सगळ्यात आधी अपयश या राज्याचं या मुख्यमंत्र्याचं या सरकारचं सगळ्यात महत्वाचं आहे वेगवेगळ्या विषयावर जर राज्य आणि केंद्राचं अपयश पाहायला गेलो मी फार आकडेवारीत जात नाही पण तरी काही गोष्टी करत शिवसैनिक म्हणून आपण शिवसेना काम करतो परंतु जय भवानी जय शिवाजी म्हणत असताना आपल्याला अभ्यास सुद्धा आवश्यक आहे नुसतं आपण आपल्या गद्दारीला गारायचं पन्नास खोके हो एकदम ओके हो ठीक आहे हे सगळं होईल पण तो आपल्याला या केंद्राच्या सरकारला या राज्याच्या सरकारला का पाडायचं याचं सुद्धा ज्ञान सगळ्यांना असण्याची आवश्यकता आहे मग एखाद्या चौडीवर बसलं एखाद्या पारावर बसलं एखाद्या पानाच्या दुकानावर बसलं आणखी कुठं संध्याकाळी बसलं तरी काही हरकत नाही परंतु ही चर्चा झाली पाहिजे की केंद्र आणि राज्याचं अपयश कशा पद्धतीने आहे आता सुष्माताई महिला सक्षमीकरणावर बोलणार आहे मला वाटतं त्या गुन्हेगारीवर बोलतील पण तू माझ्याकडे काही आकडेवारी आहे रोज घोषणा सांगतात प्यारी बाय ना मेरी बाय ना लाडकी बाय ना लाडली बाय ना काय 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 आज जर या राज्याचा गुन्हेगारीचा जर प्रश्न बघितला तर या देशामध्ये पस्तीस लाख गुन्हे दाखल झाले मागच्या वर्षी त्या ते, ते तीन लाख चौऱ्याहत्तर हजार एकट्या महाराष्ट्रात देशामध्ये दुसऱ्या क्रमांकावर गुन्ह्याच्या प्रमाणात महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर लक्षात ठेवा अपहरणामध्ये उत्तर प्रदेशानंतर महाराष्ट्राचा नंबर लागतो मध्ये चोरीमध्ये दिल्लीनंतर नंबर लागतो तो महाराष्ट्राचा विनयभंगामध्ये महाराष्ट्रात अकरा हजार पाचशे बारा गुन्हे जे उत्तर प्रदेशच्या पेक्षा सुद्धा आहे एक नंबरवर महाराष्ट्र आहे बालकावरील अत्याचारामध्ये सुद्धा महाराष्ट्रात मागच्या काळामध्ये वीस हजार सातशे बासष्ट गुन्हे दाखल आहेत थोडक्यात जर सांगायचं तर सगळ्या गुन्ह्याचं ॲव्हरेज काढलं तर हा महाराष्ट्र देशामध्ये टॉपमध्ये उद्धवजी ठाकरे साहेब ज्या ज्या राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस कोविडच्या काळामध्ये या देशात टॉप मुख्यमंत्री होते त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं नाव होतं आणि आता लाज वाटली पाहिजे महाराष्ट्राच्या सत्ताधाऱ्यांना आपलं महाराष्ट्राचं नाव अशा खालच्या पद्धतीनं समोर येत आहे या सगळ्या विषयात महिलांचे जर गुन्हे बघितले तर ऍसिड हल्ल्याचे दोनशे टक्के ताई दोनशे टक्के प्रमाण आहे सायबर गुन्हे महिलाविषयीचे बत्तीस टक्के प्रमाण वाढलेलं आहे किडनॅपिंगचं तेवीस टक्के प्रमाण वाढलेलं आहे बलात्काराचं सतरा टक्के प्रमाण वाढलेलं आहे नातेवाईकांकडून छ साडे बारा टक्के प्रमाण वाढलेलं आहे सांगण्याचा मुद्दा हा की एकीकडे प्यारी बहीण आपण म्हणतो एकीकडं लाडली बहीण आपण म्हणतो एकीकडे लाडकी बहीण म्हणतो आणि मला वाटतं या बहिणींची स्थिती अशा पद्धतीने आहे काल परवा उरणला आणि कोपर खैरणेला नवी मुंबईमध्ये मी गेलो होतो दोन घटना हृदय पिळून टाकणाऱ्या घटना घडल्या या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं घडल्या या घटना जर बघितल्या तर कायदा आणि स्वस्थेचा धाक या महाराष्ट्रात आहे का नाही अशा प्रकारची स्थिती आताच्या घडीला निर्माण झालेली आहे या राज्य सरकारने काही घोषणा डिक्लेअर केल्या एक लाडका भाऊ नावाची योजना जाहीर केली माझ्याकडे एकोणीसशे चौऱ्याहत्तरचा जी आर आहे ही योजना एकोणीसशे चौऱ्याहत्तर ची आपल्या माहितीच तो सांगतो मी आणि आता जो जी आर निघला याच्यामध्ये सुद्धा स्पष्टपणे म्हटलेला आहे की तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून ही योजना राबविण्यात येते याच्यात काही मॉडिफिकेशन आवश्यक आहे ते मॉडिफिकेशन मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये केलेलं आहे मी याच्यात जास्त बोलत नाही परवाच्या दिवशी एक लोकसत्तामध्ये लेख आला होता ही योजना बेरोजगार तरुणांसाठी का उद्योजकांसाठी अशा प्रकारचा प्रश्न लोकसत्तामध्ये उपस्थित केला होता मी सगळ्या शिवसैनिकाला आवाहन करेल की खऱ्या अर्थाने या योजनेचं मूळ आणि कूळ हे सगळं या सगळ्या विषयात लिहिलेलं आहे बलिराजा वीज सवलत योजना या सरकारने जाहीर केली साडेसात हॉर्स च जे इंजिन आहे जे मोटर आहे त्याला मोफत वीज कनेक्शन दिलं जाणार पण आज जर बघितलं या महाराष्ट्रात जेवढी वीज लागते तेवढी चौवेचाळीस टक्के प्रमाणात उपलब्ध आहे आज ग्रामीण भागात फिरलं तर आठ तास वीज दिली जाते असे सांगितलं जातं परंतु दोन तास तीन तास चार तासाच्या वर ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांना वीज मिळत नाही अशा प्रकारची आताच्या घडीला स्थिती आहे या सरकारने अन्नपूर्णा योजना जाहीर केली तीन जण तीन सिलेंडर मोफत येणार मी माता भगिनींना महिला सांगेल या योजनेचं सा पोस्टमार्टम झालं पाहिजे उज्ज्वला योजना जी केंद्र सरकारने जाहीर केली या राज्यामध्ये बावन्न लाख महिलांचं त्याच्यात नाव नोंदवलं गेलं बावन्न हजार सुद्धा महिला हा गॅस सिलेंडर घेत नाही बावन हजार सुद्धा महिला गॅस सिलेंडर घेत नाही अशा प्रकारची स्थिती आहे आणि हे बऱ्याच जणांना वाटत मोफत मोफत नाही आहे उज्ज्वला गॅसची जेवढी सबसिडी आहे त्याच्यातून उरलेली जेवढी रक्कम आहे तेवढं राज्य सरकार या तीस सिलेंडरला देणार आहे मला असं वाटतं जर तेच आपण घेत नाही तर ही योजनेचा लाभ आपण कुठून उचलणार अशा प्रकारची स्थिती आहे या राज्यामध्ये दुधाच्या दराचा प्रश्न जसाचा तसा आहे आज एखादी बिस्लेरीची पाण्याची बाटली तीस रुपये लिटरनं मिळते परंतु दूध चोवीस रुपये लिटरनं जात नाही मोठ्या मुश्किलीनं सरकारने पस्तीस रुपये भाव जाहीर केलेला आहे शेतकऱ्यांचं मोठं आंदोलन अकोल्यामध्ये मागच्या काळात घडलेलं आहे म्हणजे सरकार खऱ्या अर्थाने अपयशी सरकार आहे मुलींच्या शिक्षणासाठी घोषणा केली मोफत शिक्षण दिलं जाईल परंतु फक्त तांत्रिक शिक्षण काही मुलींना देण्याचं सरकारने आता निश्चित केलेलं आहे जर सरकारचं यावेळेस बजेट बघितलं तर अल्पसंख्याकासाठी शून्य रुपये दिलेलं आहे शून्य रुपये अल्पसंख्याकाचा मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ असेल अन्य महामंडळ असेल लोकसभेमध्ये शिवसेनेच्या मागे अल्पसंख्याक मंडळी मोठ्या प्रमाणावर उभी राहिली म्हणून अल्पसंख्याक राख या मला असं वाटतं या बजेटमध्ये सरकारने काढलेला आहे आणि म्हणून एक नमो योजना सरकारने सुरू केली जी पंतप्रधानाची किसान सन्मान योजना त्याच्याबरोबर नमो योजना असं जाहीर केलं होतं किसान सन्मान योजनेबरोबर नमो योजनेची अंमलबजावणी केली जाईल पण तो चौथा हप्ता अजून दिला नाही निवडणुकीच्या वेळेस देतील लक्षात ठेवा म्हणजे निवडणुकीच्या हेतून या योजना यांनी सुरू केलेल्या आज कांद्याचा प्रश्न जसाच्या तसा आहे उसाचा प्रश्न जसाच्या तसा आहे इथेनॉलचा प्रश्न जसाच्या तसा आहे सोयाबीनचा प्रश्न तसाच्या तसा आहे दुधाचा विषय केला तर दहा हजार टन दुधाची भुकटी आयात करण्याचा निर्णय सरकारने घेतला ज्याला आयात शुल्क कोणत्याही प्रमाणात नाही कांद्याचा विषय घेतला तर पांढरा कांदा जो गुजरातमध्ये पिकतो त्याला निर्यातीला परवानगी परंतु या महाराष्ट्रात लाल कांदा पिकतो याला कोणत्याही प्रकारे निर्यातीला परवानगी निर्यातीला परवानगी दिली तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या मर्यादा वेगवेगळ्या म्हणजे एखाद दा, धाव म्हणायचं आणि पाय बांधून टाकायचे अशा पद्धतीनं सरकारने भूमिका घेतलेली आहे पीक विम्याची बाबतीत अशी मागच्या वेळेस खरीपाचा आणि रब्बीचा सुद्धा पीक विमा अजून मिळालेला नाही एक रुपया पीक विमा सरकारने जाहीर केलेली घोषणा आहे अजून दोन हजार बावीस चे सुद्धा भरत खरीपाचा आणि रब्बीचा पीक विमा येणं बाकी आहे दोन हजार तेवीस च मेजॉरिटीनं रब्बीचं आणि खरीपाचं पीक विमा येणं बाकी आहे हे सरकार शेतकऱ्याचं आहे हे सरकार कष्ट करायचं अशी घोषणा दिली जाते उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना दोन लाख रुपयाची कर्जमाफी आपण केली होती कर्जमुक्ती आपण केली होती त्यावेळेस एक प्रोत्साहन अनुदान पन्नास हजार रुपयाचं साहेबांनी घोषित केलं होतं उद्धवजी ठाकरे साहेबांनी दुर्दैवाने आपलं सरकार केलं परंतु ही योजना जे नियमितपणे कर्ज फेड करतात यांना प्रोत्साहन योजनेचा कोणताही फायदा अजून भेटलेला नाही बंधून एक गोष्ट आणखी महत्वाची आहे केंद्र सरकार वेगवेगळ्या वित्त आयोगाच्या मार्फत या महाराष्ट्राला निधी देत असत या महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद महानगरपालिका नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नाही म्हणून तब्बल आठ हजार कोटी रुपयाचं अनुदान या महाराष्ट्राचं केंद्रानं थांबवलेलं आहे आठ हजार कोटी थांबण्यासाठी हे राज्य सरकार हे काळ्या पायाचं राज्य सरकार सभा मला असं वाटतं आपण जबाबदारी अशा पद्धतीने आपण समजून घेण्याची आवश्यकता आहे आज या राज्याच्या डोक्यावर कर्ज सात लाख ब्याऐंशी हजार कोटी आहे सात लाख ब्याऐंशी हजार कोटीचं कर्ज जर आपण बघितलं तर या राज्यात एक मुलगा छोटं बाळ जन्मलं तर जन्मताच त्याच्या डोक्यावर पासष्ट हजार रुपयाचं कर्ज आहे असं देशाचं जर कर्ज बघितलं तर पासष्ट अरब लाख कर्ज देशाच्या डोक्यावर आहे आणि देशाच्या कर्जाचं देशा जर गणित कर्जा बांधलं तर प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावर एक लाख चाळीस हजार रुपये कर्ज आहे राज्याचं गणित बांधलं तर पासष्ट हजार रुपये कर्ज आहे अशा पद्धतीनं हा देश कर्जबजारी करून ठेवण्याचं काम या सरकारने मला असं वाटतं आपण केलेलं या विषयात आपण लक्ष देण्याची आवश्यकता आहे आज केंद्राच्या सुद्धा वेगवेगळ्या वे योजना अग्निवीर योजनेच्या नावांना मला वाटतं राऊत साहेब आणि यांनी सातत्यानं आवाज उठवला अग्निवीर योजना आर्मी मध्ये जायचं चार वर्ष नोकरी करायची नंतर काही संबंध नाही मग ही योजना अतिशय चुकीची आहे चार वर्षानंतर या युवकांनी काय करायचं हा प्रश्न आहे आज चायना आपल्याकडे घुसत असताना चायना पल्स एक योजना सरकार जाहीर करतं सरकारने शेतकरी विरोधी कायदे मंजूर केलेले राज्याचं केंद्राचं बजेट होत असताना बिहार सारख्या आंध्र प्रदेश सरकार या दोन्हीला मिळून जर बघितलं तर एक लाख एक हजार कोटी रुपये दिले त्याच्या उलट महाराष्ट्र सगळ्यात जास्त जीएसटी देतो या महाराष्ट्राच्या वाटेला फक्त सात हजार पाचशे पंचेचाळीस कोटी रुपये आलेले आणि अशा पद्धतीने या महाराष्ट्रावर अन्याय करणार हे सरकार आहे हे देशाचं असेल महाराष्ट्राचं असेल सगळं जर गणित बघितलं तर या महाराष्ट्रातून जीएसटी जे कलेक्शन होतं याचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर आहे परंतु या जीएसटीच्या प्रमाणामध्ये या महाराष्ट्राला कोणत्याही प्रकारे हे केंद्र सरकार मदत करत नाही आज वेगवेगळ्या ठिकाणी उद्योगधंदे असेल तर गुजरात मध्ये चालले जातात मोठे सगळे उद्योगधंदे मध्ये गेलेले आहेत आज युवकांसाठी जी योजना जाहीर केलेली आहे ही उद्योग आणि युवक याच्यामधली आहे या राज्यात जर उद्योगच चालत नसेल तर या योजनेचा काय होणार हा प्रश्न आहे आणि म्हणून मी शिवसैनिकाला आवाहन करेल हे केंद्राचं सरकार असेल हे राज्याचं सरकार असेल हे अपयशी सरकार आहे या केंद्राने दोन हजार चौदा पासूनच्या जर गोष्टी बघितल्या तर काश्मीरचं उदाहरण देईल मी काश्मीरमध्ये दोन हजार चौदा ते दोन हजार तेवीस दोन हजार चारशे बासष्ट हल्ले झालेले आणि याच्यामध्ये सहाशे वीस सैनिक आपले गेलेले सहाशे वीस आणि म्हणून देशाच्या सैनिकाला सुरक्षित दे सरकार ठेवू शकत नाही देशातील शेतकऱ्यांच्या विरोधात केंद्राचं सरकार तीन तीन कायदे आणतं देशातील शेतकऱ्यांना दिल्लीत जाता येत नाही अशा प्रकारची स्थिती आहे नीटच्या परीक्षेच्या माध्यमातून युवकांची फसवणूक होते महागाई गगनाला भिडलेली आहे कोणत्याही वस्तू घ्या महागाई गगनाला भिडलेली आहे अशा पद्धतीने हे केंद्र सरकार अपयशी आहे राज्य सरकारने शेतकऱ्यांना अनेक मदतीची घोषणा केली परंतु सरकारच्या फक्त घोषणा आहे शेतकऱ्याच्या पदरात काही पडलं नाही अतिवृष्टीचं पडलं नाही का दुष्काळाचं पडलं नाही आज भाव शेतमालाला भ्याव नाही म्हणून शेतकरी चिंता आहे आज या महाराष्ट्रामध्ये सरकार आल्यापासून चार हजार आत्महत्या घडल्या चार हजार या सरकारचा कालावधी बघितला तर किमान आठ शेतकरी दररोज एव्हरेज आत्महत्या करतात या आत्महत्या फक्त मराठवाड्यात विदर्भात होत नाही तर पुण्यात सुद्धा झाली जुन्नरला एका शेतकऱ्याने पंतप्रधानांच्या वाढदिवशी एक पत्र लिहिलं होतं शेत पंतप्रधानाला की कांदे मी पिकवले पण या कांद्याला भाव मिळू शकत नाही म्हणून मी आत्महत्या करतो जुन्नर मध्ये आत्महत्या घडलेली पुण्यामध्ये आणि म्हणून बांधव या सगळ्या विषयाचा विचार करत असताना चला जिंकूया जिंकत असताना हे सरकार शेतकरी विरोधी आहे हे सरकार माता भगिनीच्या विरोधात आहे हे सरकार युवकांच्या विरोधात आहे हे सरकार वेगवेगळे काळे कायदे कामगाराच्या विरोधात आणतं राज्याचं सरकार रोज खोट्या घोषणा जाहीर करतं घाबरण्याची गरज नाही काल काहीतरी म्हणे कोण मुख्यमंत्री म्हणे की आमच्या योजनेला घाबरतात रोज आता तुम्हाला बर्नॉल तर मी सांगितलं बर्नॉल तर लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल लागल्या लागल्यात संपलेलं ला। आहे आज तर तुमच्या मनात झालेली आहे ही आज पुन्हा विधानसभेनंतर तुमच्या अंगावर होणार ती शिवसैनिक निर्माण करणार आणि चला जिंकू याच्या माध्यमातून पुन्हा एकदा उद्धवजींच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रात भगवा फडकवणार हा संकल्प आपण करावा असं आवाहन करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र लेकर शहर तक हर खबर आप तक, तक। सब्सक्राइब कीजिए औरंगाबाद तक लाइक सब्सक्राइब एंड प्रेस द बेल आइकन